नमस्कार. आज आपण एका इंटरेस्टिंग विषयावर बोलणार आहोत. एका यूट्यूब चॅनलवरून, म्हणजे बुक्स फॉर Sapiens नावाच्या, तिथून आम्हाला 5 पुस्तकांची एक यादी मिळाली आहे.
हो.
आणि त्यांच्या मते ही पुस्तकं अशी आहेत की ती वाचकाला अक्षरशः थक्क करून सोडतात, म्हणजे एकदम माइंड ब्लोईंग.
अच्छा, माइंड ब्लोईंग पुस्तकं. इंटरेस्टिंग आहे.
हो ना. तर आज आपण बघूया की या 5 पुस्तकामागची मूळ कल्पना काय आहे, जी आपल्या विचारांना असा काही धक्का देऊ शकते. अगदी थोडक्यात ओळख करून घेऊया.
नक्कीच. कोणती पुस्तकं आहेत ही?
तर यादी अशी आहे. पहिलं Aleksandr Solzhenitsyn यांचं the Gulag Archipelago, मग युवाल नोआ हरारी यांचं Sapiens.
ओहो, Sapiens, ते तर खूप गाजलंय.
हो. तिसरं आहे Rutger Bregman यांचं Humankind. चौथं Hannah Arendt यांचं the origins of totalitarianism.
गंभीर विषय आहे हा.
आणि पाचवं भविष्यवेधी वाटणारं Chen Qiufan आणि Kai-Fu Lee यांचं AI 2041.
AI 2041 म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्सवर आधारित.
बरोबर. तर चला एकेका पुस्तकात असं काय आहे ते जरा पाहूया. सुरुवात Gulag Archipelago करूया.
हो, सोल्झेनित्सिन यांचं हे पुस्तक म्हणजे खरं तर सोव्हिएत युनियनमधल्या छळछावण्या होत्या, गुलाग ज्याला म्हणतात. त्याचं एक अत्यंत दाहक आणि खूप तपशीलवार वर्णन आहे. लाखो कोट्यावधी लोकांच्या यातना कथा आहेत त्यात.
बापरे.
आणि हा माइंड ब्लोईंग का असू शकतं, तर मला वाटतं कारण ते दाखवून देतं की एक महासत्ता आपल्याच नागरिकांवर किती भीषण अत्याचार करू शकते, त्याची व्याप्ती किती मोठी असू शकते.
हो, जे लोकांना एकतर माहीत नसते किंवा बरोबर.
किंवा मानायलाच तयार नसतात. हे म्हणजे सत्तेविरुद्ध उभं राहिलेलं एक सत्य आहे. जबरदस्त पुरावाच आहे तो.
बरोबर. मग दुसरं पुस्तक Sapiens, हरारींचं. यात त्यांनी मानवी इतिहासाकडे एक अगदी वेगळ्याच अँगलने पाहिलंय, नाही का?
हो, नक्कीच. त्यांचं मुख्य म्हणणं काय की माणूस यशस्वी का झाला, तर कारण तो मोठ्या संख्येने एकत्र येऊ शकतो आणि काल्पनिक गोष्टींवर विश्वास ठेवू शकतो. अस्तित्वात नाहीत, पण आपण त्या मानतो आणि याचमुळे आपण एकत्र काम करू शकतो.
ही कल्पनाच खरं तर आपल्या अस्तित्वाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलते, नाही का? की आपण ज्या गोष्टी गृहीत धरतो
त्या सगळ्या मानवनिर्मित कथा आहेत. आपली संस्कृती, अर्थव्यवस्था, सगळं काही या सामूहिक विश्वासावर उभं आहे. हेच आपल्याला सेपियन्समध्ये जाणवतं.
बरोबर. आता तिसरं पुस्तक Rutger Bregman यांचं Humankind, हे थोडं म्हणजे Sapiens किंवा गुलागपेक्षा वेगळं वाटतंय.
हो, म्हणजे कसं?
यात मांडले की मानवी स्वभाव मुळात चांगला असतो, सहकार्य करणारा असतो.
अच्छा, हे खरंच वेगळं आहे, कारण साधारणपणे आपण काय ऐकतो की माणूस स्वार्थी असतो वगैरे.
तेच तर. आजच्या जगात जिथे इतकी नकारात्मकता दिसते, तिथे हा विचार ऐकणं पण धक्कादायक वाटू शकतं.
अगदी खरं आहे. आणि ब्रेगमन फक्त म्हणत नाहीत बरं का, ते अनेक उदाहरणं देतात, संशोधन मांडतात.
कशाबद्दल?
की संकटाच्या वेळी आपण बातम्यांमध्ये पाहतो त्याच्या उलट माणसं जास्त करून एकमेकांना मदत करतात, स्वार्थी नसतात.
म्हणजे ते म्हणतात की आपण माणसाच्या चांगुलपणावर जास्त विश्वास ठेवायला हवा.
बरोबर. आपल्या संस्था, समाज घडवताना या चांगुलपणाचा विचार व्हायला हवा. हा विचार प्रचलित जो निराशावादी दृष्टिकोन आहे ना, त्याला थेट आव्हान देतो. त्यामुळे तो माइंड ब्लोईंग वाटणं साहजिक आहे.
बरोबर. पुढचं पुस्तक चौथं, Hannah Arendt यांचं the origins of totalitarianism.
हो, हे 20व्या शतकातल्या ज्या भयंकर हुकुमशाही राजवटी होत्या, नाझीवाद, स्टॅलिनवाद, त्या कशा आणि का उदयास आल्या याचा खूप खोलवर जाऊन केलेला अभ्यास आहे.
यात नेमकं काय महत्वाचं मांडलंय त्यांनी?
त्यांनी सत्ता, विचारधारा आणि समाजात वाढणारा एकटेपणा यांचा संबंध जोडला आहे. आणि त्यांचं एक महत्त्वाचं निरीक्षण म्हणजे केवळ क्रूर नेतेच नाही, तर सामान्य माणसं जेव्हा विचार न करता कृती करतात, म्हणजे बेनॅलिटी ऑफ इव्हिल.
अच्छा, बॅनॅलिटी ऑफ इव्हिल.
हो, तेव्हा ते सुद्धा अशा व्यवस्थांना खतपाणी घालतात. समाजात जेव्हा एकटेपणा वाढतो, वैचारिक पोकळी निर्माण होते, तेव्हा ते किती धोकादायक ठरू शकतं हे त्यांनी जबरदस्त पद्धतीने मांडलंय. आजही ते तितकंच लागू होतं.
खरंय. आणि आता यादीतलं शेवटचं पुस्तक हे भविष्याकडे बघणार आहे, AI 2441.
हो, Chen Qiufan आणि Kai-Fu Lee. कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजे AIमुळे पुढच्या 20 वर्षात आपलं जग कसं बदलू शकतं यावर आधारित कथा आहे त्यात.
म्हणजे हे फिक्शन आहे?
नुसतं फिक्शन नाही म्हणता येणार. यात गंमत अशी आहे की एक सायन्स फिक्शन लेखक आहे आणि दुसरे Kai-Fu Lee हे AIमधले मोठे तज्ज्ञ आहेत.
अच्छा, म्हणजे दोन्ही बाजू आहेत.
हो, त्यामुळे भविष्यातलं तंत्रज्ञान आपल्या नोकऱ्या, आरोग्य, अगदी नातेसंबंधांवर कसा परिणाम करेल याची एक झलक मिळते. आणि AI जी संकल्पना अनेकांना अजूनही थोडी अमूर्त वाटते ना, ती या कथांमधून अगदी आपल्या रोजच्या जीवनाचा भाग म्हणून समोर येते.
हो.
आणि तेच कदाचित माइंड ब्लोईंग आहे की हे इतकं जवळ आहे.
बरोबर. तर थोडक्यात आढावा घ्यायचा झाला तर गुलाग जे इतिहासाचं आणि मानवी क्रौर्याचं धाक वास्तव दाखवतं, Sapiens जे मानवी यशाचं एक वेगळंच रहस्य उलगडतं, Humankind जे माणसाच्या चांगुलपणावर विश्वास ठेवायला सांगतं, ओरिजिन्स ऑफ टोटॅलिटेरियनिझम जे सत्तेच्या राक्षसी रूपाचं विश्लेषण करतं.
आणि AI 2441 जे आपल्याला भविष्याची एक शक्यता दाखवतं.
अशी ही पाच पुस्तकं त्या यूट्यूब स्रोतांनी माइंड ब्लोईंग म्हणून निवडली आहेत.
या निवडीकडे पाहिलं की एक गोष्ट जाणवते, ही सगळी पुस्तकं आपल्याला आपल्या काहीतरी मूलभूत समजुतींवर, धारणांवर पुन्हा विचार करायला लावतात.
हो, अगदी.
मग त्या समजुती मानवी स्वभावाबद्दल असोत, समाजाबद्दल, इतिहासाबद्दल किंवा अगदी भविष्याबद्दल.
प्रत्येक पुस्तकात कुठेतरी प्रस्थापित विचारांना धक्का देण्याची ताकद आहे.
बरोबर. आणि जाता जाता एक विचार मनात येतोय. ही पाच पुस्तकं, विषय किती वेगवेगळे आहेत बघा. इतिहास, भविष्य, मानवी स्वभाव.
हो ना.
मग यांच्यात असा कोणता समान धागा असेल ज्यामुळे त्या यूट्यूब चॅनलला ही सगळीच थक्क करणारी वाटली असतील? फक्त विचारांना आव्हान देणं इतकंच की अजून काय?
हा चांगला प्रश्न आहे. म्हणजे केवळ धक्कादायक असणं पुरेसं आहे की त्यातून काहीतरी नवीन दृष्टी मिळते?
नक्कीच, हा प्रश्न पुढे विचार करण्यासाठी महत्त्वाचं ठरू शकेल असं वाटतं.